नमस्कार, pujyanagri न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagri न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. सीना, उल्फा, चांदणी नद्यांना महापूर. परंडा तालुक्यात जलसंकट, नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली. पुराच्या पाण्यात नदीकाठच्या वस्त्याला पाण्याचा वेढा. लाखी व देवगाव येथील लोक जीव वाचविण्यासाठी घराच्या छपरावर चढले. लाखी व देवगाव येथे हेलिकॉप्टरच्या मदतीनं पुरात अडकलेल्या नागरिकांना बाहेर काढले. पुराचे पाणी वाढण्याची शक्यता, सुरक्षित स्थळी स्थलांतर होण्याचे प्रशासनाची सूचना.
हा.
मग बाहेर कसं आला हो तुम्ही?
आता ह्या हेलिकॉप्टरनं.
कसं काढलं तुम्हाला?
असं हेलिकॉप्टर सोडून वर चढलो आम्ही.
सगळ्या लोकांना काढलं?
सगळ्या काल.
आठ ते दहा लोकांना?
हो, सगळ्या काल.
कुठं सोडलं तुम्हाला काढून?
इथं परांड्यात.
ते सगळे घरं पाण्यात गेलेले आहेत. लाकी, जाकी पिंपरी, कपिलापुरी ह्या गावात अक्षरशः पाणीच्या पाणी साचलेलं आहे. म्हणजे लोकांची घराची घरं पाण्यात गेलेली आहेत.
आपल्या प्रशासनाला कधी मिळाली?
आम्हाला रात्रीपासूनच एक दीड वाजल्यापासून मिळत होते. दीड दोनला मंत्रालयातून फोन सुद्धा आले होते बऱ्याच जणांना अननोन नंबरनं की अशी अशी अतिवृष्टी झाली, सावधगिरी बाळगा.
मैं सबके लिए ये मैसेज देना चाह रहा हूँ कि जो भी लो लाइंग एरियाज में तो बारिश का ये प्रभावी फ्लो भी ज्यादा हो रहा है, सो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन भी हेल्प कर रही है एंड आप भी थोड़ा सा अवेयर रह के।
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे परंडा तालुक्यातील नद्यांना महापूर आल्याने जनजीवन विस्कळीत झालं आहे. तालुक्यातील अनेक वस्त्याला पुराच्या पाण्यानं वेढा घातला असल्यानं नदीकाठच्या वस्ती व गावातील अनेक नागरिक पुराच्या पाण्यात अडकले आहे. परंडा तालुक्यातील देवगाव खुर्द येथील नरसाळे चौधरी वस्तीला पाण्यानं वेढा घातल्याने वस्तीवरील नागरिकांनी जीव वाचविण्यासाठी घराच्या छपरावर चढले असून यामध्ये वृद्ध व महिलांचा समावेश आहे. तर लाखी गावातील वस्ती पाण्याखाली गेली असून पिंगळे वस्तीवरील लोक छतावर चढले आहेत. पुरात अडकलेल्या नागरिकांना हेलिकॉप्टरनं बाहेर काढण्यात आलं आहे. तर परंडा बार्शी रोडवरील कुंभार वस्तीला पाण्यानं वेढा घातल्यानं घरातील लोक घरात अडकले असल्याची माहिती मिळाली आहे. तर सीना नदी काठच्या कपिलापुरी गावात पाणी शिरल्याने नुकसान झाले आहे. तर आवार पिंपरी येथील उल्फा नदीला पूर आल्याने गावात पाणी शिरले आहे. शाळेत पाणी शिरल्याने शाळेला सुट्टी देण्यात आली आहे. तर आवार पिंपरी जवळचे हॉटेल पूर्णपणे पाण्यात बुडाले आहे. हॉटेलमधील अडकलेल्या कामगारांना बाहेर काढण्यात आलं आहे. तर परंडा बार्शी रोडवरील हिंगणगाव बुद्रुक येथे पुराचं पाणी गावात शिरल्यानं मोठं नुकसान झालं आहे. तर खासापूर येथील वस्तीवर पाणी शिरल्याने जनावरे दगावली आहे. तर चांदणी नदीला पूर आल्याने शिरसाव गावात पाणी शिरल्याने नुकसान झाले आहे. शिवसेना जिल्हा प्रमुख रणजित पाटील, तालुका प्रमुख मेघराज पाटील, शहर प्रमुख रईस मुजावर यांनी देवगाव येथे भेट देऊन पूरग्रस्तांची पाहणी केली.
pujyanagri न्यूज मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी सध्या परंडा तालुक्यातील देवगाव खुर्द येथे आहे आणि देवगाव या ठिकाणी उल्फा आणि चांदणी नदीचा संगम झालेला आहे आणि या नदीच्या पूरमुळं देवगाव येथील नरसाळे वस्ती आणि चौधरी वस्ती या दोन वस्त्यावरील लोक पाण्यामध्ये अडकलेले आहेत. त्यांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यासाठी प्रशासन या ठिकाणी दाखल झालेलं आहे आणि त्यांना हेलिकॉप्टरमधून बाहेर काढण्याचं सध्या काम सुरू आहे. तर या ठिकाणी माझ्यासोबत सरपंच आहेत, तर या गावाची काय परिस्थिती आहे त्या सांगण्यासाठी सरपंच कोकणे, मला सांगा की हे जे पाणी आलंय तर ह्या पाण्यामुळं किती लोकांच्या वस्त्यामध्ये पाणी गेलेलं आहे?
बऱ्याचशा गावात बी पाणी आहे इथं, अर्ध्या गावात पाणी आहे आणि वस्त्यावरची बी लोक बरीचशी अडकलेली आहेत.
म्हणजे कोणकोणत्या वस्तीवर आणि किती माणसं आहेत त्याच्यावर?
नरसाळ्याच्या वस्तीवर अं, चौधरी वस्ती आणि इथे एक चौधरी वस्ती वन्यारपाशी अजून तीन वस्त्यावर तीन वस्ती आणि
असे तीन वस्त्या पाण्याखाली गेल्यात. तर साधारण किती माणसं आहेत त्या वस्तीमध्ये?
चोवीस ते पंचवीस माणसं आहेत.
चोवीस ते पंचवीस माणसं आहेत. हे सांगा की ह्या आता जे पूर आलेला आहे त्याच्यामध्ये किती नुकसान झालेलं आहे आणि कुठं कुठं पूर आलेला आहे?
म्हणजे सांगायचं झालं तर असं क्षेत्रामध्ये सुद्धा मोजता येणार नाही एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जवळपास रात्री दीड वाजल्यापासून आम्ही ह्याच गोष्टीचा पाठपुरावा करत आहोत. लाखी गाव जे आहे, लाखी झालं, रुईदुधी झालं, खासगाव, सोनगिरी, कपिलापुरी, वडनेर देवगाव इथं जवळपास सगळ्या ठिकाणी लोक अडकलेले आहेत. तर लाखीतल्या लोकांची व्यवस्था करून आता एनडीआरएफच्या टीमने त्यांना काढलेलं आहे. इथले देखील जी नरसाळी वस्ती म्हणून चौधरी वस्ती होती तिथल्या बावीस लोकांना सुद्धा काढण्यात त्यांना यश आलेलं आहे. आता फक्त इथं वडनेर मधले चार लोक राहिलेले आहेत. आणि आता तहसीलदार साहेबांना, एडीओ साहेबांना मी ढगपिंपरीचं सुद्धा आणि रुईदुधीचं सुद्धा लोकेशन पाठवलेलं आहे, जेणेकरून त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवणं हे आता सध्याला गरजेचं आहे.
म्हणजे एकूण सरासरी किती लोक ह्यामध्ये पुरामध्ये अडकलेले आहेत?
जवळपास शंभर लोकांपेक्षा जास्त लोक तरी शेतात राहणारे लोक जे आहेत ते पुरामध्ये अडकलेले आहेत.
या पूरग्रस्तांची मदत करण्यासाठी भूमीतील उपविभागीय अधिकारी आपल्या सोबत आहेत. तो सर ये बताइए कि ये जो पूर आया है तालुके में, इसके लिए क्या क्या उसकी उपाय योजना चालू है?
अ, अभी फिलहाल जहाँ पे जहाँ पे पानी आया है तो हम लोग जो भी लो लाइंग एरियाज में है उनको हम अभी अ, सुरक्षित जगह में पूरा तलाटी ग्राम सेवक के एडमिनिस्ट्रेशन के मार्फत में हम शिफ्ट कर रहे हैं. एंड जिस जगह में वहाँ पे ऑलरेडी ज़्यादा पानी आया, सो हम लोग इधर बोट के थ्रू, इंडियन आर्मी के थ्रू रेस्क्यू कर रहे हैं, एज वेल एज हम इंडियन आर्मी से बात करके एयर लिफ्ट भी किया है. अभी तक we have rescued twenty six members through air lift and twelve members through boat and अभी च- चालू है, जारी है.
ये ये जो एयरलिफ्ट किया आपने हेलीकॉप्टर से, ये कौन से डिपार्टमेंट का है?
ये डिजास्टर के थ्रू मतलब डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन ने बात किया है एंड इंडियन आर्मी की तरफ से हो रहा है जो भी है.
Indian army.
Yes, ये प्रभावी फ्लो भी ज्यादा हो रहा है, सो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन भी हेल्प कर रही है एंड आप भी थोड़ा सा अवेयर रह के नेग्लेक्ट ना करके आप भी लो लाइंग एरियाज में अगर है तो पानी बढ़ने की शक्य है तो हमारे अ, आप थोड़ा सा सुरक्षित जगह में जाने के लिए अ, आप प्रयास करो.
अ, देगाव येथील अ, चौधरी वस्तीवर अडकलेले एक अ, नागरिक शेतकरी आपल्या सोबत आहेत. अ, तर अ, मला तुमचं नाव गाव सांगा आधी पूर्ण.
महावीर सूर्यभान चौधरी, देवगाव खुर्द.
अ, वस्ती कुठे शिकाय तुमची?
देवगाव शिवारात नदीच्या कडेला.
अ, वस्तीत किती पाणी आलं होतं?
चांगलं गराला लागलं होतं.
घराला लागलं होतं.
हो.
तुम्हाला बाहेर जाण्यासाठी कुठं वाट नव्हती?
काय नाही नाही दोन्ही कोण बी साखळी फुटते.
तुमच्या कुटुंबात किती लोक होते?
आम्ही आठ दहा जण होतो सगळे.
आठ दहा जण होतं. ज्यावेळेस पाणी आला तर मग कुठे थांबला होता तुम्ही?
एका टेकाडावर.
टेकडावर.
हा.
मग बाहेर कसा आला हो तुम्ही?
आता ह्या हेलिकॉप्टरनं.
कसं काढलं तुम्हाला?
असं हेलिकॉप्टर सोडून वर चढलो आम्ही.
सगळ्या लोकांना काढलं?
सगळ्या काल.
आठ ते दहा लोकांना?
हो, सगळ्या काल.
अं, कुठं सोडलं तुम्हाला काढून?
इथं परांड्यात.
परांड्यात सोडलं.
हो, परांड्यात.
मग तुमच्या जनावरांची काय परिस्थिती आहे?
तशीच आहे ती पाण्यापाशी.
म्हणजे ते अं, तिथं हे आहे का, त्यांना सुरक्षित स्थळ आहे का?
चढ आहे, पण आता पाणी जाईल की नाही उतरत जनावराखाली. दोन दोन दायाने बांधलेली ती जनावर शेरड.
आणि किती जनावर आहेत तुमचे?
साधारण अं, बारा तेरा गायन दीड खंडी शेरड आहे ती.
शेरडा आणि जनावर सगळे सध्या प- धोक्यात आहेत म्हणायचं.
हो. डोक्यात.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या pujyanagri न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.